Offer, offer, offer. तर आपल्याला ही ऑफर कालच काढायची होती 26 जानेवारी निमित्त, पण वेळ न भेटल्यामुळं आपण आज व्हिडिओ टाकत आहेत. आजपासून ते ही ऑफर कंटिन्यू चालू राहणार आहे जोपर्यंत हा माल उपलब्ध आहे तोपर्यंत. ज्या दिवशी माल संपेल त्या दिवशी अपडेट टाकलं जाईल. तर हा पखवाज आपण देणार आहेत. आता सध्या हा पखवाज आपण 7,500 रुपयाला देतो, तर ऑफर मध्ये तुम्हाला फक्त 6,500 रुपयाला भेटणार आहे पखवाज. लाकडाची गॅरंटी, वादीची गॅरंटी, बनारस पुरी. आता बरेच जण कमेंट करतात की आवाज काढून दाखवा, पण आवाजाला असं आहे की वड काढलेलं नाही पखवाज, त्याच्यामुळं कालच शाई झालेली आहे, वड काढायचा बाकी आहे. तर आवाज वगैरे पाहायचा असेल तर प्रोफाईल मध्ये व्हिडिओ टाकलेले आहेत, एकदा नक्की पहा. 6,500 रुपयाला पखवाज भेटणार आहे. पखवाजासोबत 3 वस्तू फ्री भेटणार आहेत, त्या म्हणजे गाद्या, गट्टे, बॅग. ह्या संपूर्ण पखवाजाला संपूर्ण सेट भेटणार आहे. पाहिजे असेल तर लवकरात लवकर संपर्क करा. संपूर्ण भारतामध्ये आपली पार्सलची सुविधा उपलब्ध आहे. पार्सलचा खर्च हा तुमच्याकडे असेल, पॅकिंगचा खर्च आमच्याकडे असेल. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिलेला, कॉल करून माहिती विचारू शकता. रामकृष्ण हरी.